दोन दात, 13 तारीख, 11 तारीख, दोन दात, मोठी वासरी, दोन दात, 20 प्लस चालणारी वासरी. 12 तारीख, हिची पण 12 तारीख, दोन दात, प्युअर मापाच्या गाई. ही दोन दात, 15 दिवस बाकी, 10-12 दिवस बाकी, दोन दात. चल ग. गरीब आहे एकदम, एकदम गरीब गाय आहे एकदम. चार चारच सड आहे, पाचवं सड कोणचीलाच राहणार नाही. घरगुती गाय आहे, खात्रीशीर, सगळी गॅरंटी दिली जाईल बरं का मित्रांनो. एकदम गॅरंटर गाय आहे. हो, सड पारून बिन बिरून बिन एकच नंबर. लवकरात लवकर या. दोन दोन दात एकदम. चल ग रानू, चल. समोरासमोर आले व्यवहार होईल, 100% व्यवहार होईल. कोणालाच नाराज केला जाणार नाही. लवकरात लवकर या. दोन दोनच दात आहे गाई, कुठल्याही प्रकारची खोड नाही. हिला पण साईड बीट एकच नंबर आहे. 20 प्लस चालणाऱ्या गाई आहे, 18 ते 20 चालेल. एकदम गरीब. समोरासमोर आले व्यवहार होईल. एकदम प्युअर मापाच्या गाई आहे. लवकरात लवकर भेट द्या मित्रांनो. जातीवंत आहे गाया. एकदा गोठ्यात टाकल्या तर 10 वर्ष परत गोठ्यातून काढायच्या नाही. प्युअर आहे. समोरासमोर आल्यावर 100% यावर होईल.